अग्निशमन दलाच्या कर्तव्यदक्षपणामुळे मोठा अनर्थ टळला. टँकर अपघातातील पती पत्नीला सुखरूप वाचवले. काल दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री अंदाजे 10 ते 10:30 वाजताच्या सुमारास पुसद शहरापासून 10 ते 11 किलोमीटर अंतरावर असलेल्या कासोळा फाटा येथे पुसदवरून माहूर मार्गे जात असलेल्या 16 चाकी केटीसी कंपनीच्या मालवाहू ट्रकाने दोन पानपट्टी तसेच किराणा हॉटेल दुकानाला अक्षरशः चिरडत नेले. अपघात एवढा भीषण होता की मालवाहू केटीसी ट्रकाने जागेवर पेट घेतला. सविस्तर बातमी अशी की काल दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 10 ते 10:30 वाजताच्या सुमारास पुसदवरून 16 चाकी केटीसी मालवाहू ट्रक क्रमांक TC 26 T 2113 हे माहूर मार्गे जात होते. अचानकपणे कासोळा फाटा येथील रस्त्याच्या बाजूला असलेल्या दोन पानटपरी व किराणा हॉटेल दुकानाला या केटीसी ट्रकाने जोरदार धडक दिली. मालवाहू ट्रकाची स्पीड इतकी भयावह होती की त्या मालवाहू ट्रकाखाली त्या दोन पानटपऱ्या व ते किराणा हॉटेल दबून चुरा झाले. या घटनेची माहिती पुसद नगरपालिका अग्निशमन दलाला मिळताच अग्निशमन दलाचे वाहन चालक रमेश नेटके, पवन पवार, फायरमॅन अभिषेक अवताडे, योगेश नेमाडे, अजय लोखंडे, अक्षय साबळे यांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ घटनास्थळ गाठून ट्रकाने ठोस मारल्यामुळे पडलेल्या किराणा दुकानाखालच्या मलब्याखाली दबून असलेल्या गोविंद बळीराम पवार, वय अंदाजे 46 वर्ष, तसेच शारदा गोविंद पवार, वय अंदाजे 38 वर्ष, दोघे राहणार कासोळा, यांना अथक परिश्रमाने किराणा दुकानाची मागची भिंत फोडून बाहेर सुखरूप काढले. या घटनेमुळे पती पत्नी यांना किरकोळ इजा झाली, मात्र जीव वाचल्यामुळे तेथील उपस्थित लोकांनी मोकळा श्वास घेतला. रात्री 10 ते 10:30 वाजता लागलेल्या आगीवर मध्यरात्रीच्या 1 वाजेपर्यंत अथक प्रयत्नानंतर ताबा मिळविला. या दरम्यान केटीसी ट्रक चालक तिथून पळून गेल्याची माहिती तेथील उपस्थित लोकांमार्फत मिळाली आहे. या घटनेमुळे कासोळा फाटा येथे मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम झाली होती. या दरम्यान पुसद तहसीलदार, ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पोलीस बळ घटनास्थळी उपस्थित होते. जर ऐनवेळी अग्निशमन विभागामार्फत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता घटनास्थळी जाऊन आग विझवली नसती आणि मलब्याखाली दबलेल्या पती पत्नी यांना बाहेर काढले नसते, तर तेथील चित्र आणखीही विदारक असते.